सांडलं शर्टवर. नमस्कार मंडळी, तुमचं सर्वांचं स्वागत आहे आजच्या नवीन ब्लॉगमध्ये. तर चला आजचा ब्लॉग सुरू करूया. मित्रांनो, आज आपल्या ट्रायपोडने सुद्धा जीव सोडलेला आहे बाई. मित्रांनो, आता इथं ही गाडी बाहेर काढावं लागेल, कारण इथं सगळे कांदे येतील. तर मळ्यात कांदे काढायचं काम चालू आहे, त्याच्यामुळे सगळं इथं पूर्ण सगळं साफ करावं लागणार आहे आणि गाडी बाहेर घ्यावं लागेल. तर ही गाडी मी सावलीत लावतो मस्तपैकी. तर फायनली मित्रांनो, आपले 900 सबस्क्रायबर कंप्लीट झाले. आपल्याला लवकरात लवकर 1000 सबस्क्राईब करायचे, तर जा आणि लवकरात लवकर सबस्क्राईब करा. आपण चाललोय मनमाडला. तर ते का मावलाय ना, जोपर्यंत आपण कैऱ्या वाहत नाही तोपर्यंत आपण आंबे नाही खाऊ शकत. त्याच्यामुळे आज चाललोय मम्मीला घेऊन कैऱ्या व्हायला. तर मम्मीच्या मावलाया मामाच्या घराजवळच्या. तर चला आता जाऊ मस्तपैकी. बाहेर बघा किती ऊन पडलंय. तर आपण चाललोय हिरो होंडावर मनमाडला. तर फायनली मित्रांनो, मावशीकडे पोहोचलोय. आवा सोनू याला ओळखता ना? हा एक दोन दिवस आधी घरी आलेला होता. तर चालू आहे 3D work. येऊ का गावातून जाऊन?
हा, ये जाऊन.
हा, तर इथं भाऊ थंबनेल बनवतोय मस्तपैकी व्हिडिओचा.
इकडचं काही नाही दिसत ऑफिशियल.
नाही, फायनली पोहोचलोय.
ते मावल्या ना शांत कर गार. अजून घे एक बाटली बाबा.
मित्रांनो, फायनली पूजा झाली. इथे इथे मावला आहे, इथं आंबे वाहिलेले.
पाणी टाक देवाला.
पाणी नाही निघलं त्याच्यात.
परसाद टाकून दे.
मित्रांनो, पूजा आणि दर्शन झालेलं आहे. तर चला आता जाऊ मामाकडं. तर मामाच्या घरी आपण कोण घेऊन चाललोय?
तर मित्रांनो, फायनली सगळे काम झाले. तर घरचे म्हणी आपल्याला काहीतरी थंडगार प्यायचं, मग आपण मस्तपैकी मँगो ज्यूस घेतला. मम्मीला काय मँगो ज्यूस आवडलाच नाही, त्याच्यामुळं मग गोळा घेतला. तो एक गोळा सगळ्यांनी मिळून खाल्ला. त्याच्यात तो खात होता तर सगळं सांडलं त्याच्या शर्टवर. त्यानंतर मावशीकडे आलो, काकांनी सर्वांसाठी आईस्क्रीम घेऊन आले होते. तर फायनली मित्रांनो, मी आता पोहोचलोय घरी. घरी बिलकुल पण लाईट नाही. 2 दिवस लाईट येणार नाही कारण डीपी जळाली. तर मित्रांनो, कालपासून बिलकुल पण लाईट नाही आणि हा मी व्लॉग कंटिन्यू करतोय. तर मित्रांनो, आपल्या ह्या खोल्या चाळे, ह्या 2 ट्राल्या कांदे आणलेले चाळीमध्ये. तर अजून भरपूर कांदे यायचे बाकी आहे. पूर्ण चाळाशी पूर्ण भरून जाईल एकदम. आणि हे कांदे नंतर ह्या चाळीमध्ये टाकायचे, ह्या साईडनी काही ह्या साईडनी. चार्जिंगचं जुगाड केलेलं आहे. हे बघा, इथं फोन आहे. तर हे बघा, इथं लॅपटॉप चार्जिंग होतोय मस्तपैकी. आता 25 होता, तर आता 35 झालाय. तुमचे हाल बघा, इथं जुनं फ्रीज ठेवलेलं आहे. आणि बघा, तर इथं सगळं लोखंडच आहे, टाकी आहे, बाकी फ्रेम आहे, बाकी काही नाही. हे असं घर आहे. तर अशाच ही एक खोली, त्याच्या शेजारी 2 खोल्या आहे. तर हे बघा, 2 दिवसापासून बिलकुल पण लाईटच नाही. अजून 2 दिवस लाईट येते का नाही ते सांगताच येत नाही. त्याच्यामुळं चार्जिंगची सोय आहे आपल्याकडं मोबाईल आणि लॅपटॉपची. तुम्ही मागच्या व्लॉगमध्ये बघितलं असेल की आपण मंदिर पाडलंय. तर हे बघा, इथे आपण सर्व देवांना इथं ठेवलेलं आहे रूममध्ये मस्तपैकी. आणि इथं लाईटिंगची पण पूर्ण सोय आहे. तर पूर्ण मस्त, जोपर्यंत मंदिराचं काम पूर्ण होत नाही तोपर्यंत ह्या मूर्त्या इथंच राहणार आहे. शनिदेवाला पूर्ण शेंदूर लावलेला आहे लोकांनी. मित्रांनो, हा पूर्ण शेंदूरचा थर आहे. हे बघा, पूर्ण शेंदूर, एवढा शेंदूर आहे. तरी ओरिजिनल मूर्ती आहे. आणि हा शेंदूर बघा किती जाड थर आहे. हे बघा किती जाड थर आहे.
एवढा जाड थर होता, हे बघा, एवढा जाड थर.
तर फायनली एडिटिंग पूर्ण झालेली आहे. टाईम बघा. I hope तुम्हाला आजचा व्लॉग आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब नक्की करून जा मित्रांनो. तर चला बाय, भेटूया पुढच्या अशा नवीन व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय.